संकेत पाहतो की बाल्कनीत आता जिया उभी होती. संपूर्ण अंग बर्फानं झाकलं होतं, जणू बर्फाने तिला पूर्णपणे आपल्या कवेत घेतलं होतं. त्या क्षणी ती बर्फाचा एक सफेद पुतळा वाटत होती. जियाला पाहून संकेत एकदम हादरून जातो. त्याला इतकं नक्की कळतं की या मुलीच्या आयुष्यात काहीतरी गंभीर समस्या आहे. ही मुलगी मानसिकदृष्ट्या स्थिर नाही किंवा ती सगळं जाणून बुजून करत आहे, जेणेकरून त्याला त्रास द्यायला शक्य होईल. पण आज जे काही त्याच्या डोळ्यांसमोर घडत होतं त्यानंतर त्याला पूर्ण खात्री पटली होती की जिया खरोखरच विचित्र वागतेय. तिची मानसिक स्थिती नक्कीच बिघडलेली आहे. संकेत तिच्या जवळ जातो, तिला आपल्या बाहूंमध्ये उचलतो आणि आत घेऊन येतो. जिया त्याच्या बाहुपाशात एक निर्जीव पुतळ्यासारखी पडलेली होती. तिच्या शरीरात कोणतीही हालचाल नव्हती. ती पूर्णतः गारठली होती. संकेत इतका हादरला होता की त्याच्या तोंडून एकही शब्द निघत नव्हता. तिला खोलीत आणल्यानंतर तो सर्वप्रथम तिच्या अंगावर साचलेला बर्फ साफ करतो आणि तिला आगेच्या समोर बसवतो. संकेत तिचे हात आपल्या हातात घेतो, जे पूर्णपणे थंड पडले होते. त्याला जाणवत होतं की जियाचे शरीर आतून थरथरत होते, पण तिच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती. हे पाहून संकेत अधिकच गोंधळून जातो. तो झटपट तिचे हातपाय चोळू लागतो. संकेत लगेच डॉक्टरला फोन करतो. त्यानंतर तो जियाला आगेच्या जवळ बसवतो आणि शक्य तितकी उष्णता देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तिला भानावर आणता येईल. काही वेळाने जिया हलकेच आपले डोळे उघडते. ते पाहून संकेतला खात्री पटते की ती शुद्धीवर आहे. तो तिला विचारतो, तू बर्फात किती वेळ उभी होतीस आणि तिथे का उभी होतीस? हे करून तू नक्की काय सिद्ध करू पाहतेस? जिया त्याच्याकडे नजर लावून पाहते, पण काहीही उत्तर देत नाही. संकेत पुन्हा विचारतो, बोल, तू किती वेळ तिथे उभी होतीस? उत्तर दे. पण जिया काहीच बोलत नाही. तेवढ्यात संकेतला आठवतं की शेवटच्या वेळी त्याने तिला बाल्कनीत सोडून दिलं होतं आणि ती अजूनही त्याच ठिकाणी उभी होती जिथे त्याने तिला सोडलं होतं. हे लक्षात येताच तो आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, तू काल रात्रीपासून तिथेच उभी आहेस का? हे आठवताच अचानक संकेतच्या अंगावर काटा येतो आणि त्याचा घसा कोरडा पडतो. तो गिडगिडीत थुंकी गिळतो आणि दोन पावलं मागे सरतो. तो अविश्वास आणि धक्क्याने जियाकडे पाहत राहतो. ही मुलगी नक्की आहे तरी कोण? ती अशी का वागत आहे? संकेत जियासाठी बाथरूममध्ये गरम पाण्याने बाथटब भरतो. नंतर तो थोड्या संकोचाने तिला आत नेतो आणि म्हणतो, तुझ्यासाठी गरम पाणी तयार केलं आहे, यात बस, तुला बरं वाटेल आणि हे कपडे बदलून घाल. संकेत बाजूला टांगलेल्या कपड्यांकडे इशारा करतो. तो जियाच्या चेहऱ्याकडे बारीक निरीक्षण करत असतो, जणू तिच्या प्रत्येक हावभावावर लक्ष ठेवतो. पण तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव उमटत नाही. ती फक्त शांतपणे उभी राहते. संकेत म्हणतो, तू पंधरा वीस मिनिट गरम पाण्यात बस, त्यानंतर कपडे बदलून बाहेर ये, डॉक्टर येण्याच्या मार्गावर आहे. असं म्हणत तो बाथरूममधून बाहेर जातो. निघताना तो वळून पाहतो आणि पाहतो की जिया त्याच्याकडे एकटक पाहत आहे. हे पाहून त्याच्या अंगावर शहारा येतो. तो पटकन बाथरूमच्या बाहेर येतो आणि दरवाजा बंद करतो. संकेत गेल्यानंतर जिया तसंच करते जसं त्याने सांगितलं होतं. ती कपडे काढते आणि गरम पाण्यात बसते. बाहेर संकेतच्या कपाळावर घामाच्या धारा वाहू लागतात. बाहेर बर्फ पडत असतो, पण त्याला मात्र घाम फुटत असतो.
तो खिशातून रुमाल काढतो आणि कपाळावरचा घाम पुसतो. कधी तो सोफ्यावर बसतो, कधी बेडवर, तर कधी तणावाखाली खोलीत फिरू लागतो. संकेतच्या नजरा बाथरूमच्या दरवाजाकडे लागल्या होत्या. तो स्वतःशीच म्हणाला, काहीतरी नक्कीच आहे या मुलीमध्ये, जे माझ्यासमोर असूनही मी पाहू शकत नाही. आता तर मला शंका यायला लागली आहे की जिया खरंच एक सामान्य माणूस आहे का? मी आजपर्यंत तिला बोलताना कधी पाहिलं नाही का? ती अशी का आहे? नक्कीच काहीतरी चुकतंय आणि मला हे शोधून काढायलाच हवं. संकेतने सांगितल्याप्रमाणे जिया नेमकं पंधरा मिनिट गरम पाण्यात बसते. त्यानंतर ती बाहेर येते आणि संकेतने दिलेले कपडे घालते. बाहेर डॉक्टर बसलेला असतो आणि संकेत त्याला सांगत असतो की जिया पूर्ण रात्र बर्फात उभी होती. डॉक्टर हे ऐकून खूपच आश्चर्यचकित होतो. त्याला यावर विश्वासच बसत नव्हता की एक माणूस संपूर्ण रात्र बर्फात कसा उभा राहू शकतो. जिया बाहेर येताच डॉक्टर तिची तपासणी करतो. तिला एक इंजेक्शन देतो आणि काही औषध संकेतकडे देऊन सांगतो की वेळेवर तिला द्यायची आहेत. डॉक्टर निघून गेल्यावर संकेतने जियाला अगदी आगीसमोर बसवलं, जेणेकरून तिच्या शरीराला उष्णता मिळेल. संकेत तिच्याकडे बारकाईने पाहत होता, जणू तो तिला संशयास्पद नजरेने न्याहाळत होता. काहीसा संकोचत तो तिच्या शेजारी जाऊन बसला. जियाने संकेतकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांमध्ये त्या क्षणी एक वेगळी चमक होती, जी अतिशय सुंदर वाटत होती. त्या डोळ्यात निरागसता होती, अगदी एखाद्या लहान मुलासारखी, ज्याला या जगात काय सुरू आहे याची काहीच कल्पना नाही. तो पहिल्यांदा जियाच्या डोळ्यात इतक्या बारकाईने बघत होता. त्याने गळा साफ करत जियाशी बोलण्याचा प्रयत्न केला. जेव्हा मी तिथून निघून गेलो तेव्हा तू आत का आली नाहीस? तिथेच बर्फात का उभी राहिली होतीस? संकेत उत्तराच्या प्रतीक्षेत तिच्याकडे बघत राहिला, पण जिया काहीच बोलली नाही. ती फक्त शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिली. संकेतने एक दीर्घ श्वास घेतला. तो तसंच अपेक्षित करत होता. त्याने पुन्हा विचारलं, जिया प्लीज काहीतरी बोल, किमान एक शब्द तरी बोल. मी जेव्हापासून तुला पाहतोय मी कधीही तुझ्या चेहऱ्यावर कुठलाही भाव पाहिला नाही, ना कधी तुझा आवाज ऐकला. तुला काय झालंय? तू बोलत का नाहीस? तू मूक आहेस का? जर तू बोलू शकत नाहीस तर किमान हाताने इशारा तरी कर, पण काहीतरी सांग. तुझ्या शरीरात जणू काही हालचालच नाही. संकेत कितीही बोलत राहिला पण जियाने एकही शब्द उच्चारला नाही. ती फक्त शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिली. हे पाहून संकेत विचारात पडला. ही मुलगी शेवटी आहे तरी कोण? तिचं नेमकं काय गूढ आहे? मला काहीतरी करावं लागेल. मला तिला बोलतं करायलाच लागेल. जर ती बोलू शकत नसेल तरी किमान तिच्या चेहऱ्यावर काही बदल तरी दिसला पाहिजे. काहीही झालं तरी मी हे करणारच. काही वेळ तो तसाच जियाच्या शेजारी बसून राहिला. त्याच्या डोक्यात वेगवेगळे विचार येऊ लागले. आज जियाने जे केलं होतं त्यात तिचा जीवही जाऊ शकला असता. तिच्या या वागण्यामुळे संकेतला आता खरोखर शंका येऊ लागली होती की जिया सामान्य मुलगी आहे की नाही. तेवढ्यात दरवाजावर नॉक होतं. संकेत दरवाजा उघडतो. बाहेर हॉटेलचा वेटर उभा असतो. त्याने नाश्त्याची ट्रॉली आणलेली असते. गुड मॉर्निंग सर, तुमचा ब्रेकफास्ट. संकेत हलकासा मान हलवून वेटरला आत यायला सांगतो. वेटर ट्रॉली आत आणतो आणि निघून जातो.
संकेत ट्रॉली बेडजवळ आणतो, कारण त्याने जियाला तिथेच बसवलं होतं. त्याने खोलीतली हीटरही सुरू केले होते, जेणेकरून खोलीचं तापमान गरम राहील आणि जियाला उष्णता मिळेल. संकेतला एवढा जास्त उष्णतेची सवय नव्हती, त्यामुळे त्याला थोडं अस्वस्थ वाटत होतं, पण त्याला माहीत होतं की जियासाठी हे आवश्यक आहे. संकेत जियासमोर एक मोठी प्लेट ठेवतो, ज्यात गरमागरम जेवण असतं. रात्रीही तिने काही खाल्लं नव्हतं, म्हणून संकेतने हलकं नाश्ता न मागवता चांगलं जेवण मागवलं होतं. जियाकडे बघत तो म्हणाला, "चला जेवण करा, तुलाही भूक लागली असेल ना?" जिया ट्रॉलीकडे बघते. तिथे चविष्ट पदार्थ होते, पण तिच्या नजरा काहीतरी वेगळंच शोधत होत्या. जियाला असं समृद्ध अन्न खाण्याची सवय नव्हती, कारण आर्यन तिला कायम उष्ट आणि टाकाऊ अन्न देत असे. त्यामुळे जणू ती तेच अन्न शोधत होती. संकेतने तिच्या नजरा पाहिल्या आणि विचारलं, "काय झालं? तुला हे जेवण आवडलं नाही का? तुला काही वेगळं हवंय का? तू मला सांगू शकतेस किंवा इशाऱ्याने दाखवू शकतेस. मी तुझ्यासाठी काहीही ऑर्डर करू शकतो. काहीतरी बोल." पण जिया काहीच बोलली नाही. ती फक्त शांतपणे त्याच्याकडे बघत राहिली. हे पाहून संकेतने खोल श्वास घेतला आणि मनातच पुटपुटला, हे खूप अवघड होणार आहे. शेवटी मी हिला कसं बोलायला लावू? संकेतने आपल्या हाताने जेवणाचा एक तुकडा उचलला आणि तो जियाच्या तोंडासमोर नेला. "तोंड उघड," तो म्हणाला. जियाने शांतपणे तोंड उघडलं आणि संकेतने तिला जेवण भरवलं. जिया तसंच त्याच्याकडे पाहत जेवण करू लागली. संकेतने स्वतःच जेवणही संपवलं आणि मग ट्रे ट्रॉलीवर ठेवला. त्याने एक रुमाल उचलून आधी स्वतःचं तोंड पुसलं, मग जियाच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या ओठांवर थोडंसं अन्न लागलं होतं. तो अजून एक रुमाल उचलतो आणि जियाचे ओठ पुसण्यासाठी तिच्या दिशेने जातो. संकेत जियाचा चेहरा साफ करण्यासाठी तिच्या थोडा जवळ गेला होता आणि साफ करत असताना अचानक त्याचे लक्ष जियाच्या ओठांवर गेले. त्याने कधीही जियाच्या चेहऱ्याकडे इतकं बारकाईने पाहिलं नव्हतं, पण तिचे ओठ खरोखरच खूप सुंदर होते, जसे गुलाबाच्या पाकळ्या, मऊ आणि गुलाबी. संकेतच्या नजरा तिच्या ओठांवर चिटकून राहिल्या. अचानक त्याला एक वेगळीच भावना होऊ लागली. त्याचा घसा कोरडा पडायला लागला आणि त्याला जाणवलं की त्याचं मन जणू या ओठांचा स्पर्श करण्यासाठी तळमळत आहे. त्याने नजर वर केली आणि जियाच्या डोळ्यांमध्ये पाहिले. जिया शांतपणे त्याच्याकडेच पाहत होती. तिच्या डोळ्यांमध्ये निरागसतेचा एक खोल समुद्र होता. त्या निरागसतेला पाहून संकेतला विचार करावा लागला, ही मुलगी खरंच तशी आहे जशी तो समजतो, की काहीतरी वेगळंच आहे जे त्याच्या नजरेआड राहत आहे? तो जियाच्या खूप जवळ आला होता आणि त्याला जाणवलंही नव्हतं की तो काय करतोय. तो तिच्या अजून जवळ सरकत गेला. मग हळूहळू त्याचे हात जियाच्या चेहऱ्याजवळ आले आणि त्याने तिच्या गालांना हलकेच आपल्या अंगठ्याने स्पर्श केला. पण जिया अजूनही शांत होती. तिच्या चेहऱ्यावर कोणताही बदल नव्हता. संकेतने विचार केला की कदाचित जर तो अजून जवळ गेला तर ती काहीतरी प्रतिक्रिया देईल, किंवा डोळे बंद करून त्याला जवळ येऊ देईल, किंवा मग त्याला दूर ढकलून देईल. काहीतरी तरी करेल ज्यामुळे तिच्या चेहऱ्यावर काहीतरी हावभाव उमटतील. संकेत अजून जवळ गेला. त्याच्या हृदयाची धडधड वाढत होती. तो इतका जवळ आला की त्याच्या डोळ्यांनी आपोआप बंद होण्यास सुरुवात केली आणि त्याला जियाच्या श्वासांची उष्णता जाणवू लागली.
त्याचे ओठ जियाच्या ओठांपर्यंत पोहोचण्याच्या अगदी जवळ होते, पण त्या क्षणी त्याला अचानक भान आलं आणि तो मागे सरकला. संकेत स्वतःच्या वागण्याने खूपच अचंबित झाला होता. त्याच्या आयुष्यात असं कधीही घडलं नव्हतं की तो कोणाच्या एवढ्या जवळ जाऊन आपला स्वतःचा ताबा गमावून बसेल. त्या एका क्षणासाठी जणू त्याला स्वतःचं अस्तित्वच विसरायला झालं होतं. जिया अजूनही त्याच्याकडे तशीच शांतपणे पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर अजिबात बदल नव्हता. संकेत थोडा अस्वस्थ झाला आणि पटकन उठून उभा राहिला. गळा साफ करत तो म्हणाला, मी थोडा बाहेर जातोय, संध्याकाळपर्यंत परत येईन. तोपर्यंत तुला भूक लागली तर तू स्वतः काही ऑर्डर करू शकतेस. त्याने टेबलवर ठेवलेल्या औषधांकडे पाहिलं आणि जियाकडे औषध आणि पाण्याचा ग्लास पुढे केला. हे घे, या औषधांचा वेळ झाला आहे. जिया काहीही न बोलता फक्त संकेतच्या हाताकडे पाहत राहिली. तिच्या डोळ्यांमध्ये अजूनही तीच निरागसता होती. जणू तिला समजतच नव्हतं की काय घडतंय. संकेतने खोल श्वास घेतला आणि जियाच्या जवळ बसला. तोंड उघड, तो म्हणाला. जिया तशीच तोंड उघडते आणि संकेत तिच्या तोंडात औषध ठेवतो. तिला हळूच पाणी पाजतो. त्याने तिला औषध दिल्यावर हळूच तिला आडवं झोपवलं आणि पांघरून नीट केलं. जिया त्याच्याकडे पाहत होती आणि संकेत नकळत तिच्या केसांवर हात फिरवत होता. अगदी हळूवार आणि नाजूक स्पर्शाने तो म्हणाला, झोप आता, मी लवकर परत येईन. संकेत खोलीचा लाईट बंद करून बाहेर पडला. बाहेर येताच त्याचा श्वास खोल झाला. तो खरोखर गोंधळलेला होता. काही वेळापूर्वी तो काय करत होता? जियासोबत तो का असं वागत होता? त्याला अचानक त्या क्षणभराची आठवण झाली. तो जवळजवळ जियाच्या ओठांवर चुंबन घेणार होता. त्या क्षणी त्याच्या हृदयाची धडधड किती वाढली होती. संकेतने आपला हात छातीवर ठेवला. त्याला जाणवलं की अजूनही त्याचं हृदय जोरात धडकत होतं. हे काय होतंय माझ्याबरोबर? का होतं? माझ्या हृदयात ही विचित्र भावना का निर्माण होत आहे? तो स्वतःशी पुटपुटला. मी खूप विचार करतोय, फालतू विचार. संकेतने खोल श्वास घेतला आणि स्वतःला सामान्य करण्याचा प्रयत्न केला. असं काहीही नाही. माझ्यासाठी ती मुलगी काहीही महत्त्वाची नाही. मी फक्त हे सगळं रिधिमाला तिचं प्रेम मिळवून देण्यासाठी केलं आहे. माझ्या मनात त्या मुलीसाठी काहीही नाही आणि कधी होणारही नाही. संकेत थेट आपल्या गाडीने तिथल्या एका प्रसिद्ध क्लबमध्ये पोहोचतो. तिथे खूप सारे मुलं मुली डान्स करत होते. संकेत एका सोफ्यावर बसलेला असतो. त्याच्या हातात बारमधली सर्वात महागडा दारूचा ग्लास असतो. संकेत साधारणपणे आपल्या वन नाईट स्टँडसाठी क्लबमध्ये येत जात असतो. ही त्याची सवय झाली होती. त्याच्यासमोर अनेक सुंदर आणि हॉट मुली छोटे छोटे कपडे घालून डान्स करत होत्या. संकेत सोफ्यावर बसून दारूचा एक एक घोट घेत त्या सगळ्यांकडे पाहत असतो. तेवढ्यात अचानक एक खूप हॉट आणि सेक्सी मुलगी, जिने काळी स्कर्ट घातली होती जो खूपच छोटा होता, इतका की तिचे हिप्स देखील नीट झाकले जात नव्हते. ती मुलगी अत्यंत परफेक्ट फिगर असलेली आणि एखाद्या चित्रपटातील अभिनेत्रीप्रमाणे दिसणारी होती. ती मुलगी अतिशय मोहक पद्धतीने संकेतच्या जवळ येते आणि तिची बोटं त्याच्या चेहऱ्यावर हळूवार फिरवते. संकेतच्या चेहऱ्यावर एक तिरपी स्मितरेषा उमटते. हे पाहून तिला संकेतचा इशारा समजतो आणि ती खूप सेडक्टिव्ह पद्धतीने त्याच्या मांडीवर बसते. संकेत आपला एक हात तिच्या कमरेवर ठेवतो आणि तिला व्यवस्थित सेट करून बसवतो. ती मुलगी हवसभऱ्या नजरेने आणि मोहक हसू देत संकेतकडे पाहते. नंतर ती संकेतच्या हातातला वाईनचा ग्लास उचलते आणि त्यातून एक घोट घेते.
त्यानंतर ती हळूहळू आपल्या चेहऱ्याला संकेतच्या अगदी जवळ आणते आणि आपल्या ओठांना संकेतच्या ओठांवर ठेवते. जणू काही ती आपल्या तोंडातूनच त्याला वाईन पाजत होती. संकेतही काही वेळासाठी सगळं विसरून हे सगळं खूप एन्जॉय करू लागतो. संकेत त्या मुलगीला घट्ट आपल्या बाहूंमध्ये पकडतो आणि खूप पॅशनेटली किस करत असतो. संकेतने येथे येताच चार पाच शॉट्स घेतले होते, त्यामुळे तो थोडा मदहोश झालेला असतो आणि त्याच्या मांडीवर बसलेली ही मुलगी त्याला अधिकच मदहोश करत असते. संकेत आणि ती मुलगी एकमेकांना वेड्यासारखं किस करत होते. त्यांना आजूबाजूच्या लोकांचा काहीही फरक पडत नव्हता. एका क्षणासाठी संकेत आपले डोळे उघडून त्या मुलीच्या चेहऱ्याकडे बारकाईने पाहतो. अचानक त्याला त्या मुलीच्या जागी जिया दिसू लागते. त्याला जणू काही ती मुलगी नव्हे तर जिया आहे असं वाटू लागतं. ही गोष्ट त्याला आश्चर्यचकित करते. तो नशेत असतो, त्यामुळे तो पुन्हा त्या मुलीला घट्ट पकडून किस करू लागतो. त्याच्या डोळ्यांसमोर वारंवार जियाचा चेहरा, तिच्या निरागस डोळ्यांची आठवण येत असते. गुलाबाच्या पाकळ्यांसारखे मऊ गुलाबी ओठ त्याच्या मनात रुंजी घालू लागतात. त्यामुळे त्याच्या किसमध्ये अजून अधिक पॅशन येतो. किस करत असताना ती मुलगी संकेतच्या ओठांपासून सुटते आणि त्याच्या मानेवर, खांद्यावर आणि छातीवर किस करू लागते. संकेत डोळे बंद करून हे सगळं खूप एन्जॉय करत असतो. तेव्हाच अचानक त्याच्या तोंडून एक नाव निघून जातं. It's so good, come on Jiya, amazing, you are superb. हे ऐकताच ती मुलगी थबकते. संकेत डोळे उघडतो. ती मुलगी त्याच्याकडे पाहत असते आणि चिडलेल्या आवाजात म्हणते, I am not Jiya, who is she? I am Ashika. संकेतला तिचं नाव ऐकताच एकदम धक्का बसतो. तो पटकन डोळे उघडून नीट पाहतो. ही मुलगी खरंच जिया नव्हती, ही तर फक्त नाचणाऱ्या मुलींपैकी एक होती. संकेत खूप जास्त हैराण होतो, कारण त्याने जियाला इमॅजिन करत स्वतःच तिच्याबद्दल विचार केला. ती मुलगी संकेतच्या जवळ येते आणि मोहकपणे तिची बोटं त्याच्या चेहऱ्यावर फिरवत म्हणते, वाटते की जिया तुझी गर्लफ्रेंड आहे. काही हरकत नाही, जितकं समाधान ती तुला देऊ शकत नाही त्याच्या शंभर पट मी तुला देऊ शकते. माझ्या बाहूंमध्ये आलीस की तू तिला पूर्ण विसरशील. ती मुलगी अजून अधिक मोहकतेने संकेतच्या जवळ येऊ लागते. संकेत मात्र कपाळावर आठ्या घेतो. तो अचानक त्या मुलीला हलकसं बाजूला ढकलतो आणि ती त्याच्या मांडीवरून खाली उतरते. ती आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहते. संकेत अतिशय थंड आवाजात तिला म्हणतो, no need of it, you can go now. ती मुलगी खूप जास्त हैराण होते. संकेत तिला पूर्णपणे दुर्लक्ष करून पुन्हा आपल्या ग्लासमधली दारू प्यायला लागतो. ती मुलगी निराश चेहऱ्याने तिथून निघून जाते. संकेत काही वेळापूर्वी आपल्या कृतीमुळे अत्यंत अस्वस्थ होतो. मी जियाचा विचार करत होतो, हे कसं शक्य आहे? माझ्या मनात तिच्यासाठी काही नाही, मग मी तिला इमॅजिन का करतोय? हा तर अगदीच मूर्खपणा आहे. संकेत पुन्हा दारू पिऊ लागतो. तेव्हाच त्याच्या कानावर एक ओळखीचा आवाज पडतो. वाटतंय की कोणी खूप सुधारलं आहे. संकेत त्या आवाजाच्या दिशेने पाहतो आणि जसं तो समोर बघतो तो आश्चर्यचकित होतो.
विकी, तू इथे? काही सुखद धक्का आहे रे. अचानक संकेत समोर उभा असलेल्या व्यक्तीला पाहतो आणि आश्चर्यचकित होतो. त्याच्या चेहऱ्यावर काही क्षणांसाठी मोठी स्मित रेषा उमटते. तो उठून विकीच्या जवळ जातो आणि दोघेही एकमेकांना मिठी मारतात. विकीही संकेतसारखाच उंच, मजबूत शरीरयष्टीचा आणि देखणा होता. संकेत जेव्हा परदेशात शिक्षण घेत होता तेव्हा विकी त्याचा खूप जवळचा मित्र होता. पण दोघं आपापल्या देशात परत गेल्यानंतर त्यांच्यात फारशी बोलचाल झाली नव्हती. संकेत विकीला विचारतो, कसा आहेस रे तू? किती वर्षांनी भेटतोय आपण? विकी हसून म्हणतो, होय, खूपच वेळ झाला. मी तर मस्त आहे. तू कसा आहेस आणि इथे काय करतोयस? संकेत सोफ्यावर बसत विकीला एक ग्लास ड्रिंक देतो आणि म्हणतो, एक बिझनेस प्रोजेक्टसाठी इथे आलो आहे, जवळपास महिनाभरासाठी. पण तू सांग, इथे काय करतोयस? विकी ड्रिंक घेत उत्तर देतो, मी इथल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहे. मानसिक अस्थिर रुग्णांचा उपचार करतो. मानसिक अस्थिर रुग्ण हे ऐकताच संकेतच्या मनात सर्वात पहिला विचार जियाचा येतो. जिया देखील तर अशीच आहे ना? संकेत विचार करू लागतो की त्याने विकीला जियाबद्दल सांगावं का? कदाचित डॉक्टर म्हणून तो जियाला चांगल्या प्रकारे समजू शकेल. संकेत विचारात हरवलेला पाहून विकी विचारतो, काय झालं? कशा विचारात पडला आहेस? संकेत गंभीर स्वरात म्हणतो, विकी, मला तुझ्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, एका मानसिक अस्थिर माणसाबद्दल. विकी उत्सुकतेने म्हणतो, हां सांग ना, तुझ्या आयुष्यात असा कोण मानसिक अस्थिर आहे? संकेत काही सांगणार इतक्यात एक सुंदर मुलगी त्याच्या समोर येते आणि हसून म्हणते, हाय संकेत. ती मुलगी पाहून विकी आणि संकेत दोघंही आश्चर्यचकित होतात. पण क्षणभरातच संकेतच्या चेहऱ्यावरचा आश्चर्याचा भाव एका गडद आणि थंड एक्सप्रेशन्समध्ये बदलतो. तो तिला पूर्णपणे दुर्लक्षित करून दुसरीकडे पाहतो. ती मुलगी म्हणजे अर्शी मल्होत्रा होती. वय सव्वीस वर्षे, अफाट सुंदर, मॉडेलसारखा आकर्षक फिगर आणि गोड चेहरा. तिच्यासारख्या मुलीवर कोणीही फिदा होईल. पण संकेतला पाहून असं वाटत होतं की तो उलट वैतागला आहे. अर्शी पुन्हा त्याचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत म्हणते, संकेत, मी तुझ्याशी बोलते, तू मला दुर्लक्ष का करतोयस? संकेत तिच्या शब्दांकडे पूर्ण दुर्लक्ष करत विकीला विचारतो, विकी सांग ना, स्टडीज संपल्यानंतर तू ऑस्ट्रेलियाला जाणार होतास, मग स्वित्झर्लंडला कसा आलास? विकी अस्वस्थतेने अर्शी आणि संकेतच्या दिशेने पाहतो. तो त्यांचा कॉमन मित्र होता आणि त्याला चांगलंच माहीत होतं की अर्शी आणि संकेत कॉलेजमध्ये एक कपल होते. कॉलेजमध्ये त्यांना बेस्ट कपल असं म्हटलं जायचं. त्यांचं नातं खूप सुंदर होतं, जोपर्यंत अर्शीने संकेतला धोका दिला नव्हता. अर्शीकडून विश्वासघात झाल्यानंतर संकेत पूर्णपणे तुटून गेला होता, कारण त्याने तिला मनापासून प्रेम दिलं होतं. अर्शी त्याच्याशी बोलत होती, पण संकेत तिला पूर्णपणे नजरअंदाज करत होता. ती पुन्हा म्हणाली, संकेत प्लीज माझं ऐक ना, तू मला अशा प्रकारे इग्नोर करू शकत नाहीस. संकेत उठत विकीकडे पाहत म्हणतो, इथे खूप गोंधळ आहे, मला वाटतं आपण बाहेर जावं. विकीही थोडा गोंधळलेला असतो, पण तो संकेतसोबत क्लबच्या बाहेर निघून जातो. अर्शी फक्त त्यांच्याकडे पाहत राहते. तिच्या डोळ्यात एक अजीबशी तडप आणि बेचैनी दिसत होती.
बाहेर आल्यानंतर विकी संकेतला विचारतो, तू खरंच अर्शीसोबत ब्रेकअप केला आहेस? अजूनही तिला संधी दिली नाहीस? संकेत थंड आवाजात उत्तर देतो, संकेत लुथराच्या आयुष्यात एकदा जो गेला तो परत येत नाही. विकी काही बोलत नाही. दोघं काही क्षण शांततेत बाहेर उभे राहतात. काही वेळाने विकी म्हणतो, तू मला कुणाबद्दल सांगणार होतास ना, त्या मानसिक अस्थिर व्यक्तीबद्दल? त्याच्या बोलण्याने संकेतला पुन्हा जियाची आठवण येते. तो म्हणतो, असंच मला एका व्यक्तीबद्दल सल्ला हवा आहे. एक व्यक्ती आहे जी खूपच विचित्र आहे. तुला काय वाटतं असं का होतं? विकी उत्सुकतेने म्हणतो, विचित्र म्हणजे तिने काय केलं? संकेत थोडा संभ्रमित होत म्हणतो, माझ्या एका मित्राची पत्नी आहे. ती खूपच वेगळी आहे. म्हणजे कितीही बोललं तरी ती काही बोलत नाही. तिच्या चेहऱ्यावर कोणताही एक्सप्रेशन्स नसतात. ती अक्षरशः एखाद्या निर्जीव पुतळ्यासारखी असते. जर तिला सांगितलं की इथे थांब आणि हलू नकोस, तर तीन चार दिवस जरी गेले तरी ती तिथेच उभी राहील. कोणतेही भाव उमटत नाही तिच्या चेहऱ्यावर. मला हे समजत नाहीये. विकी त्याच्याकडे पाहत भुवया उंचावतो आणि म्हणतो, तुला हे का समजून घ्यायचंय? तुझ्या मित्राची बायको आहे ना ती? संकेतला कळतं की तो जियाबद्दल बोलतोय आणि स्वतःला सावरत म्हणतो, असंच माझ्या मित्राने सांगितलं म्हणून विचारतोय. तुला काय वाटतं, तिला काय प्रॉब्लेम असू शकतो? विकी गंभीर होत विचारात पडतो. काही वेळाने तो म्हणतो, तू सांगितल्याप्रमाणे मला असं वाटतं की त्या व्यक्तीच्या मानसिक आरोग्यात काहीतरी समस्या आहे. मला तिच्या सवयी आणि हावभाव पाहिल्याशिवाय नक्की सांगता येणार नाही, पण हे नक्की की ती नॉर्मल नाही. तुझ्या मित्राने तिला एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे न्यावं किंवा मला आणू शकतोस, मी प्रयत्न करून पाहीन. हे ऐकून संकेत विचारात पडतो. खरंच जियाच्या मानसिक आरोग्यात काही समस्या आहे का? तिला मदतीची गरज आहे का? संकेतला काहीतरी आठवतं आणि तो पुन्हा विकीला विचारतो, एक गोष्ट आहे, ती मुलगी कितीही बोललं तरी बोलत नाही. तिला कोणीही काही विचारलं तरी ती शांत राहते. फक्त समोरच्या व्यक्तीकडे टक लावून पाहत राहते. अगदी एखाद्या लहान मुलासारखी, ज्याला काही कळत नाही आणि फक्त कोणीतरी समोर उभा आहे म्हणून बघत राहतं. ही गोष्ट ऐकून विकी थोडा विचार करत म्हणाला, तुला खात्री आहे ना की ती तुझ्या मित्राची बायको मूकबधीर नाही? यावर संकेतने खांदे उडवत उत्तर दिले, हे तर तो सांगू शकत नाही, कारण त्याची बायको इशारांद्वारेही काही सांगत नाही. जर एखादा व्यक्ती मूकबधीर असेल तर तो निदान हातवारे तरी करेल, पण ती तर काहीच करत नाही. कितीही बोललं तरी ती कोणत्याही प्रकारे प्रतिक्रिया देत नाही. जणू काही एका दगडाच्या मूर्तीप्रमाणे उभी असते. मला तरी वाटत नाही की ती मूकबधीर असू शकते, पण जर खरंच तसं असेल तर असा काही उपाय आहे का की ती बोलू शकेल किंवा मी तिला बोलायला लावू शकेन? संकेतचे बोलणे ऐकून विकीने त्याच्याकडे संशयाने पाहत विचारलं, तुझ्या मित्राच्या बायकोला बोलायला लावण्याची इतकी गरज तुला का वाटते? संकेतने पुन्हा विषय बदलत थोड्या चिडक्या स्वरात उत्तर दिलं, अरे माझ्या म्हणण्याचा अर्थ काय ते समजून घे. मला हे सांग ना की तिला कसं बोलायला लावता येईल, आणि तू उगाच मुद्दाम बारकाईने तपास लावू नकोस. विकीने शांतपणे उत्तर दिलं, जर ती बोलत नसेल तर कदाचित ती एखाद्या मोठ्या अपघातामुळे गप्प झाली असेल. कुठला तरी मोठा मानसिक धक्का बसल्यामुळे ती बोलण्यास असमर्थ झाली असेल.
अशा अनेक कारणांमुळेही असं होऊ शकतं. अशा परिस्थितीत जर तुझ्या मित्राला तिला बोलायला लावायचं असेल तर त्याने तिला कोणत्या तरी धक्क्यातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. उदाहरण, अनेक महिलांना झुरळ, उंदीर किंवा पाल यांच्यामुळे खूप भीती वाटते. जर त्याने तिच्यासमोर अचानक झुरळ किंवा उंदीर सोडले तर कदाचित ती घाबरून किंचाळेल आणि तिच्याकडून काही प्रतिक्रिया मिळेल. विकीच्या बोलण्यावर संकेतच्या डोळ्यात चमक आली. हे तर मस्त कल्पना आहे. जर मी असं काही केलं तर जिया नक्कीच काहीतरी प्रतिक्रिया देईल. होय, हेच मला करायला हवं. तिला घाबरवलं तर ती काहीतरी बोलणारच. विकी संकेतला म्हणाला, ठीक आहे, आता मी निघतो. उशीर होत आहे. कधीतरी हॉस्पिटलमध्ये भेटायला ये. संकेत हसत आपल्या मित्राला मिठी मारतो आणि त्यानंतर दोघेही आपापल्या मार्गाने निघून जातात. संकेत कारच्या दिशेने चालला होता तेव्हाच अचानक कोणीतरी त्याचा हात पकडून जोरात त्याला मागे फिरवतो. संकेत जोरात दचकतो. तो पाहतो की त्याच्या मागे अर्शी उभी आहे. तिने त्याला इतक्या जोरात फिरवले होते. ती खूपच रागात दिसत होती. संकेतने त्रासिक आवाजात विचारले, ही काय वागणूक आहे? अर्शी संतापलेल्या आवाजात म्हणाली, तुझी काय वागणूक आहे संकेत? तू मुद्दामून मला इग्नोर करतोयस नाही का? मी किती वेळापासून तुझ्याशी बोलायचा प्रयत्न करत आहे, पण तू असा वागत आहेस जसं मी तुझ्या आसपास आहेच नाही. कमॉन संकेत, इतकं तरी इग्नोर करू नकोस. शेवटी कधीकधी आपण कपल होतो. संकेतने पटकन तिचा हात झटकला आणि म्हणाला, होतो, पण आता नाही आहोत. मला उगाच त्रास देणं बंद कर. तुझं आता माझ्यासाठी काहीही महत्त्व नाही आणि मी तुला पाहू इच्छित नाही. अर्शीने डोळ्यात पाणी आणत म्हटलं, संकेत मला माफ कर. आपण सगळं विसरून नव्याने सुरुवात करू शकत नाही का? तुला माहीत आहे की मी अजूनही तुझ्यावर प्रेम करते. अर्शी संकेतच्या जवळ येऊ लागते, पण संकेत तिला स्वतःपासून दूर करत म्हणतो, बकवास करू नकोस. या सगळ्याला आता काहीही अर्थ नाही आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो, माझं लग्न झालं आहे. संकेतचं ऐकून अर्शीच्या डोळ्यात धक्का बसतो. तिला विश्वासच बसत नाही. काय, तुझं लग्न झालं? हे तू काय बोलतो आहेस? संकेतने उत्तर दिलं, होय, अगदी खरं सांगतोय. माझं लग्न झालंय आणि माझी पत्नी तुझ्यापेक्षा कितीतरी सुंदर आहे. आम्ही स्वित्झर्लंडमध्ये हनीमूनसाठी आलो आहोत. आता तरी तुला समजलं असेल की माझ्या आयुष्यात तुझी जागा काहीच नाही. आता निघून जा आणि पुन्हा परत येण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण जेव्हा जेव्हा तू माझ्यासमोर येतेस तेव्हा माझा संताप अनावर होतो. संकेतचं ऐकून अर्शी जणू स्तब्धच होते. तिला विश्वासच बसत नव्हता की संकेत लुथरा लग्न करू शकतो. मीडियामध्येही संकेतच्या लग्नाचा कुठलाच उल्लेख नव्हता. अचानक त्याने लग्न कसं केलं? अर्शीला विचारात गढून सोडून संकेत आपल्या गाडीत बसतो आणि हॉटेलकडे रवाना होतो. हॉटेलच्या खोलीत पोचताच तो चिडलेल्या स्वरात आपला कोट फेकून देतो आणि सोफ्यावर बसून डोकं पकडतो. जिया खिडकीसमोर उभी असते. संकेत वैतागून बडबडतो, आज तर डोक्याचा पार भुगा झाला. इतका संताप येतोय की काहीतरी संपवावं असं वाटतंय. तिच्यामुळे माझं डोकं खराब झालंय. संकेतच्या या शब्दांवर जिया एका भिंतीकडे बघते. संकेत डोकं खाली घालून जमिनीकडे पाहत असतो, त्यामुळे त्याला तिचे पायच दिसत होते. मग तो डोकं वर करून पाहतो तर जिया हातात एक हंटर घेऊन त्याच्याकडे पुढे करत असते आणि स्वतः गुडघ्यावर बसून झुकते.
संकेत आश्चर्यचकित होऊन म्हणतो, पुन्हा? संकेत पाहतो की जिया पुन्हा तेच करत होती जे ती आधीही करायची. तिने हंटर त्याच्या हातात दिले आणि त्याच्यासमोर झुकली. जणू काही त्याने तिला मारून त्याचा राग काढावा. संकेत गोधडून गेला होता. जिया हे सगळं का करत आहे ते त्याला समजत नव्हतं. आर्यन जेव्हा कधी रागात असायचा तेव्हा तो जियाला प्रचंड मारहाण करून आपला संताप काढायचा. म्हणूनच जियाच्या मनात हे ठसले होते की तिचा मालक जेव्हा संतापात असेल तेव्हा तिने काय करायचं. संकेत काही सेकंद जियाकडे आश्चर्याने पाहत राहतो. मग तो हंटर एका बाजूला फेकून देतो आणि तिला उठवतो. जिया शांतपणे त्याच्या डोळ्यात पाहत राहते. संकेत मृदू आवाजात विचारतो, जिया हे तू काय करत असतेस? याचा अर्थ काय? तुला खरंच वाटतं की मी तुला मारावं? पण का? मी तुला का मारू? जिया काहीही बोलत नाही, फक्त त्याच्याकडे निशब्दपणे पाहत राहते. संकेत एक खोल श्वास घेतो आणि म्हणतो, पहा जिया, होय मी मान्य करतो की मला तू आवडत नाहीस. I hate you so much. कारण तू माझ्या बहिणीचं प्रेम तिला मिळू दिलं नाहीस आणि म्हणूनच रिधिमाला तिचं प्रेम मिळवून देण्यासाठी मी तुझ्याशी लग्न केलं. पण मी असा माणूस नाही की कोणावर हात उचलावा. मला खूप संताप येतो, पण मी हिंसा करत नाही. त्यामुळे हे जे काही तू करते आहेस ते सगळं थांबव, समजलं? हे बोलून संकेत जियाला बेडजवळ नेतो आणि तिला बसवतो. तो फोन उचलून जेवणाची ऑर्डर देतो. काही वेळाने जेवण येतं आणि संकेत जियासमोर बसतो. संकेत तिला म्हणतो, तुझे औषध घेण्याची वेळ झाली आहे, चल लवकर जेवण करून घे. जिया एकदा जेवणाकडे पाहते आणि मग संकेतकडे. ती काहीही न बोलता बसून राहते, जेवत नाही. संकेत तिला जेवत नसताना पाहून म्हणतो, काय झालं? तू का जेवत नाही आहेस? मी सांगितलं ना जेवण कर. संकेतच्या बोलण्यावरही जिया काहीही प्रतिक्रिया देत नाही. शेवटी संकेत एक खोल श्वास घेतो आणि स्वतःच आपल्या हाताने तिला घास भरवू लागतो. पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.